वन बुलढाणा मिशनची परिवर्तन रथयात्रा खामगावात, महिला मेळाव्याचे आयोजन. जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेल्या वन बुलढाणा मिशन या राजकीय लोकचळवळीची गाजत असलेली परिवर्तन रथयात्रा खामगाव येथे आली होती. त्या दरम्यान महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. खामगाव तालुक्यातील ऐंशी गावात ही रथयात्रा पोहोचणार असून रथयात्रेची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर असलेल्या गुरुद्वार हॉल, काँग्रेस भवन येथे हा महिला मेळावा घेऊन सुरुवात करण्यात आली. या निमित्ताने महिला मेळाव्याने या परिवर्तन रथयात्रेची सुरुवात करण्यात आली. खामगाव शहरातील गांधी चौक, मस्तान चौक, जय भवानी चौक, महाराणा पुतळाजवळ टॉवर चौक, फरशी चौक, मेहबूबनगर, शंकरनगर, बाळापूर फैल या ठिकाणी संदीप शेळके यांनी जनतेशी संपर्क साधून काही ठिकाणी कॉर्नर सभा घेतल्या. जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक दूर करण्यासाठी संदीप शेळके यांनी वन बुलढाणा मिशन या राजकीय लोकचळवळीची सुरुवात केली. आगामी लोकसभा निवडणुकीत राजकीय परिवर्तन करण्यासाठी संदीप शेळके यांनी कंबर कसली आहे. दहा फेब्रुवारीपासून मोताळा तालुक्यातील नळकुंड गावातून परिवर्तन रथयात्रा सुरू केली. गेल्या एकोणवीस दिवसात मोताळा, शेगाव आणि संग्रामपूर तालुक्यातील गावोगावी पोहोचून संदीप शेळके यांनी परिवर्तनाची साद घातली. तिन्ही तालुक्यात या यात्रेचे दमदार स्वागत होत आहे.
आज या ठिकाणी आपण महिला मेळावा आयोजित केलेला होता. सातत्यानं राजर्षी शाहू परिवार आणि वन बुलढाणा मिशन जिल्ह्यातील महिलांची आर्थिक सक्षमीकरणाची चळवळ घेऊन जाते आहे. आणि जिल्ह्यातली जर परिस्थिती पाहिली आपण की हे वर्ष शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट वर्ष आहे, परंतु जी मदत मिळायला मा पाहिजे होती, मागील अतिवृष्टीमध्ये सुद्धा फक्त पाच दहा हजाराची मदत मिळाली. या चार पाच दिवसापूर्वी जे गारा आणि अवकाळी पाऊस झाला याच्यामुळं शेतमालाचं, फळबागांचं, घरांचं, गुराढोरांचं प्रचंड नुकसान झालं. परंतु सरकार आणि इथले लोकप्रतिनिधी प्रचंड उदासीन आहेत असं मला वाटतं.